नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या फेवरेट मालिकेच्या 5 जानेवारीच्या भागात आपल्याला खूप छान काही पाहायला मिळणार आहे. दुर्गाने न्यू इयरच्या पार्टीची गेस्ट लिस्ट बनवलेली असते, बाकीची ही सगळी तयारी केलेली असते. AJ फ्री आहे बघून दुर्गा लिस्ट घेऊन त्याच्यापाशी जाते आणि त्याला सांगू लागते, AJ, पार्टीची पूर्ण तयारी झालेली आहे आणि ही न्यू इयर पार्टीच्या गेस्ट लिस्ट ही जरा चेक करता का? तेव्हा AJ ती लिस्ट बघतही नाही आणि तिला सांगतो, दुर्गा, या वर्षीची आपली न्यू इयर पार्टी आपण आपल्या घरीच करतोय, बाहेर आपण कुठं जात नाही आहे. हे ऐकून दुर्गा शॉक होते. आता ती त्याला विचारू लागते, असं का? त्यावर AJ सांगतो, या वर्षीची न्यू इयर पार्टी मला लीलासाठी स्पेशल बनवायची आहे, या वर्षीची पार्टी फक्त लीलासाठी असेल. असं म्हणतच AJ तिच्या विचारात गुंग होऊन जातो. आता हे ऐकून मात्र दुर्गा चांगली शॉक झालेली असते. ती कशीबशी आपल्या रूममध्ये येते. तिच्या कानावर फक्त ते एजेचे शब्द सतत पडत असतात की या वर्षीची पार्टी मी लीलासाठी स्पेशल बनवणार आहे. आता ती पटकन तिथं लक्ष्मी आणि सरस्वतीला बोलवून घेते. आता त्या दोघीही पटकन दुर्गाच्या रूममध्ये येतात. दुर्गाला अशा परिस्थितीमध्ये पाहून त्यांना विचारू लागतात, काय झालं वहिनी? तशी दुर्गा घडलेला सगळा प्रकार सांगते. हे ऐकून त्या दोघींनाही शॉक बसतो. आता लक्ष्मी म्हणू लागते, वहिनी बघितलं ना, काही होणार नाही होणार नाही म्हणत म्हणत लीलाने एजंटवरती स्वतःची जादू चालवलीच ना. आता AJ पण तिच्या प्रेमात पडले. आता पार्टी पण ठेवली एजीने खास तिच्यासाठी. कदाचित पार्टीत एजंटनी लीलाला जर प्रपोज केलं तर, तिला I love you बोलले तर? यावर सरू म्हणते, बाप रे, मग काय, लीला पण त्यांना I love you to बोलेल, मग आपण काय करायचं? दुर्गा तर या विचारानेच हादरते आणि ती त्यांना सांगू लागते, नाही, लीला आणि AJ दोघं एकत्र येऊन चालणार नाही. यांचा प्लॅन सक्सेस व्हायच्या आधी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. त्यासाठी मला तुमच्या दोघींची साथ हवी आहे. काय वाटेल ते करायला लागलं तरी चालेल, पण या दोघांना आपण एकत्र येऊ द्यायचं नाही. तर प्रेक्षक हो, एजेने तरी लीलासाठी खास पार्टी ऑर्गनाईज केलेली आहे. AJ खरंच पार्टीमध्ये लीलाला I love you बोलू शकतील का, की दुर्गा काही खोट आणेल? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.